आम्ही संघटनेशी पाईक आहोत. हा भगवा खांद्यावर घातलेला आहे, हा भगवा अंगामध्ये परिधान केलेला आहे. भगवाचा शिपाई म्हणून मी काम करताय. वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचा आम्ही शिवसैनिक आहोत. अशा पद्धतीची भाषा आम्ही खपून घेतली जाणार नाही. मी या ठिकाणी सांगेल, तुझा राजकीय DNA विचारलाय. तू राजकीय ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार आतापर्यंत करत आलेला आहे, ज्या ज्या लोकांना आपण बरोबर घेतले त्या त्या लोकांना पायाखाली चिरडून टाकायचं काम सुनील तटकरेने आतापर्यंत केलेलं आहे. परंतु हा महेंद्र थोरवे हा शिवसैनिक आहे, हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. माझ्या शरीरामध्ये शेवटचा श्वास असेपर्यंत सुनील तटकरे समोर कधी हा महेंद्र थोरवे झुकणार नाही. मला संपवायची भाषा केली त्यांनी परवा, डास मारला नाही म्हणे, आणि याच्यावरती अनेक इंडियन पिनल कोड प्रमाणे अनेक गुन्हे आहेत. अरे मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, मी चुकीची कामं नाही केली. पण ज्या ज्या वेळेस बाळासाहेबांनी आम्हाला रस्त्यावर उतरायला सांगितलं त्या त्या वेळेस रस्त्यावर उतरून आम्ही अनेक केसेस अंगावर घेतल्या. त्या शिवसेनेसाठी होत्या, हिंदुत्वासाठी होत्या, तुझ्यासारख्या भ्रष्टाचारासाठी नव्हत्या. तू आमच्या काय केसेस काढ? आम्ही कोणाच्या मनुष्यवधाचा गुन्हा केलेला नाही, कुठल्या महिलेसंदर्भात एक चुकीचं वक्तव्य केलेलं नाही. मग तू आमच्यावर अशा पद्धतीचे गुन्हे, आमचे गुन्हे आहेत ते राजकीय आहेत. चुकीच्या पद्धतीने माझ्यावर हे गुन्हा त्या ठिकाणी दाखल केला तो सुनील तटकरेंच्या आशीर्वादाने झालेला होता. आणि म्हणून या ठिकाणी मी शिवसैनिक म्हणून काम करत आलेलो आहे. म्हणून अशा पद्धतीच्या चुकीच्या पद्धतीच्या वल्गना या मतदारसंघाची जनता कदापि खपून घेणार नाही. मी बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून काम करत असताना प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलं आहे. या संपूर्ण मतदारसंघातून माथेरान असेल, नेरळ असेल, कर्जत असेल आणि माझ्या खोपोली शहराने तर साहेब ऐतिहासिक 6,500 मताचा लीड मला या ठिकाणी दिला आणि या मतदारसंघाने, या खोपोली शहराने मला या मतदारसंघाचा आमदार म्हणून साहेब या ठिकाणी निवडून दिलेला आहे. राहू. परवा साहेब या ठिकाणी परिवर्तन अपरिवर्तन आघाडीची सभा झाली. परिवर्तन तर त्यांच्याकडनं होणारच नाही साहेब, आणि फक्त चुका, टीका टिप्पणी हेच त्यांचं आतापर्यंत साहेब काम आहे. परवा त्यांनी या ठिकाणी मी DNA, Sunil तटकरेंचा DNA काय हे विचारलं, त्यांनी तपासून पाहावं असं मी विचारलं. राजकीय कोड आहे साहेब तो. हल्ली सर्रास सगळे बोलतात की तुमचा DNA काय आहे. तो राजकीय शब्द होता. सुनील तटकरेंनी कर्जतच्या सभेमध्ये बऱ्याचशा गोष्टीवर बोलले, मी कर्जतला बोलेल. या ठिकाणी सुद्धा पुन्हा त्यांनी येऊन तेच केलं. इथे सुद्धा साहेब त्यांनी विचारलं की मला माझ्या DNAवर आमदार बोलतोय, तर आमदारांनी DNAचा लॉंग फॉर्म सांगावा. मी त्याची सभा व्यवस्थितपणे ऐकली. रात्री 1-1:30 वाजला होता. सुनील तटकरेची सभा ऐकली, हा DNAचा लॉंग फॉर्म का मागतो? अरे मी DNAवर बोललोय तर DNAचा फुल फॉर्म तरी मागायचा होतास. DNAचा लॉंग फॉर्म कशासाठी मागतोय? फुल फॉर्म मी सांगतो या ठिकाणी. आणि DNAचा फुल फॉर्म आहे डीऑक्सी रायबो न्यूक्लिक ॲसिड, म्हणजे DNA. हे सुनील तटकरेंनी मला सांगितलं होतं का DNAचा लॉंग फॉर्म सांग. लॉंग फॉर्म बेसिक इंग्लिश तरी व्यवस्थित बोलायचं. DNAचा फुल फॉर्म त्यांनी मला विचारला पाहिजे आणि मी DNAचा फुल फॉर्म या ठिकाणी आपल्याला सांगत आहे. परंतु सुनील तटकरेंचा DNA खरोखरच राजकीय फार खराब आहे. अतिशय खराब पद्धतीचं काम या संपूर्ण मतदारसंघामध्ये होत असताना खोटा शब्द त्या ठिकाणी द्यायचा, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं. मला सांगा, मी खोपोलीची जनता या ठिकाणी, सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांना सुनील तटकरेचा राजकीय इतिहास या ठिकाणी माहिती आहे. 15 वर्ष आपण पाहताय की राज्यामध्ये सत्तेमध्ये वेगवेगळी खात्याचे मंत्रिपद सुनील तटकरेंनी आतापर्यंत भोगलेली आहेत, भूषवलेली आहेत. अनेक प्रकार अर्थ खातं असेल, ऊर्जा खातं असेल, अनेक खाते त्यांनी भूषवलेली आहेत. 15 वर्ष या रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून त्यांच्याकडे नेतृत्व होतं. मग मला सांगा, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला हात जोडून सांगत आहेत की आम्हाला खोपोलीचा विकास करायचा आहे, खोपोलीचा विकास करण्यासाठी आम्हाला तुम्ही या ठिकाणी परिवर्तन आघाडीला सत्ता द्या, असं ओरडून ओरडून छाती कुटून कुटून सांगत आहे. 28 तारखेच्या सभेमध्ये तर मी पाहिलं कर्जतची सभा, तर अक्षरशः सुनील तटकरेंच्या अंगामध्ये वेताल संचारलेला होता. वेताल संचारसारखं छाती कुठत काय होतं, डोकं कुठत काय होतं, ही परिस्थिती त्या ठिकाणी उद्भवलेली होती. वेताल हा वेगळा विषय चव्हाण साहेब. आतापर्यंत सुनील तटकरेंच्या घरी जे जे गेले ते वेताल, सुनील तटकरेंची सासूरवाडी ही खेडची आहे आणि खेडवरून त्यांनी वेताल आणलेला आहे. आणि हा वेताल तर काय करतो, जे जे जिल्ह्यामध्ये त्यांना कोण त्रास देत असतील त्यांच्या घरी जाऊन त्यांचा कार्यक्रम करत असतो. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी जयंत पाटील असतील, माणिकराव जगताप असतील, अंतुले साहेब असतील, सुरेश भाऊ लाड असतील, सगळ्यांचा कार्यक्रम त्यांनी त्या त्या ठिकाणी केलेला आहे. आणि असं हे नेतृत्व हे चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी बेताल वक्तव्य कर्जतमध्ये त्या ठिकाणी करून गेलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे.
मी राजकीय DNA साठी त्यांचा विचारला की जो विकास आम्हाला अपेक्षित आहे तो विकास न करता फक्त स्वतःच्या कुटुंबाच्या स्वार्थासाठी केलेलं राजकारण हे सुनील तटकरे त्या ठिकाणी केलेलं आहे. मी या ठिकाणी आवर्जून आपल्याला या ठिकाणी सांगेन की ज्या पद्धतीचं नरेंद्रजी मोदी साहेबांनी आपण सर्वांनी पाहिलं की या देश 10 वर्षामध्ये बदललेला आपल्याला पाहायला मिळाला. काँग्रेसची असणारी जुलमी राजवट, भ्रष्टाचारी राजवट, भ्रष्टाचाराने बोकललेलं काँग्रेस आणि म्हणून भ्रष्टाचार मुक्त भारत देश व्हावा ही नरेंद्रजी मोदी साहेबांनी संकल्पना संपूर्ण 10 वर्षापूर्वी संपूर्ण देशभरामध्ये मांडली गेली. आज आपण पाहताय की भ्रष्टाचार मुक्त भारत म्हणून नरेंद्रजी मोदी साहेबांकडे पाहिलं जातं. आज आपण आपल्या देशाचा GDP हा वाढत चाललेला आहे. काँग्रेस सरकार असताना GDP 4 ते 5 पर्यंत होता, आज आपल्या देशाचा GDP 6 ते 7 पर्यंत पोहोचलेला आहे. मग नरेंद्रजी मोदी साहेबांनी भारत एक संघ व्हावा या दृष्टीने संपूर्ण देशभरामध्ये काम केलेलं आहे. आज आपण पाहिलं की परवा अयोध्येमध्ये उभा केलेलं धर्मध्वज उभा केला. हा धर्मध्वज हा आपल्याला इतिहास भविष्य काळामध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने भारत एक संघ झाल्याचं प्रतीक आपल्याला दाखवून देणार आहे. आणि म्हणून नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे कार्य संपूर्ण देशभरामध्ये उभं केलेलं आहे तेच कार्य या महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब आणि रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचा झंझावात सुरू आहे. हा झंझावात आपल्याला कायमस्वरूपी अशाच पद्धतीने ठेवायचा आहे. मी रवींद्रजी चव्हाण साहेब, मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिणार आहे, मी नरेंद्रजी मोदी साहेबांना सुद्धा एक पत्र लिहिणार आहे की देश जर तुम्ही ज्या पद्धतीने संपूर्ण देशामध्ये भ्रष्टाचार मुक्त म्हणून आपण भारत देशाचं आपण स्वप्न आपण पाहिलेलं ते पूर्ण करत आहात, तर मग तुम्ही पेट्रोलियम व नैसर्गिक वायू समिती सुनील तटकरेंना कशासाठी दिली बाबा? हा भ्रष्टाचारी असणारा माणूस आहे. यासाठी मी पत्र नरेंद्रजी मोदी साहेबांना त्या ठिकाणी देणार आहे. ज्यावेळेस या समितीवर सुनील तटकरे या ठिकाणी बसले, संपूर्ण रायगड जिल्ह्यातील असणाऱ्या सगळ्या पेट्रोलियम कंपन्यांना बोलून घेऊन त्या त्या ठिकाणी त्यांच्याशी त्या पद्धतीने पैसा काढण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. हा भ्रष्टाचार नाही का? हा भ्रष्टाचार मुक्त भारत करायचा आहे तर भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी सुनील तटकरेंना पहिले त्या समितीवर हद्दपार करा असं पत्र मी त्या ठिकाणी नरेंद्रजी मोदी साहेबांना त्या ठिकाणी देणार आहे. आम्ही संपूर्ण मतदारसंघामध्ये उभं केलंय. प्रसंगी आम्ही वेळ पडला तर संघटनेसाठी त्या त्यावेळेस आमच्या जमिनी सुद्धा विकलेल्या आहेत. आम्ही संघटनेशी पाईक आहोत. हा भगवा खांद्यावर घातलेला आहे, हा भगवा अंगामध्ये परिधान केलेला आहे, भगवाचा शिपाई म्हणून मी काम करताय. वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचा आम्ही शिवसैनिक आहोत. अशा पद्धतीची भाषा आम्ही खपून घेतली जाणार नाही.
मी या ठिकाणी सांगेल, तुझा राजकीय DNA विचारलाय. तू राजकीय ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार आतापर्यंत करत आलेला आहे, ज्या ज्या लोकांना आपण बरोबर घेतले त्या त्या लोकांना पायाखाली चिरडून टाकायचं काम सुनील तटकरेने आतापर्यंत केलेलं आहे. परंतु हा महेंद्र थोरवे हा शिवसैनिक आहे, हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. माझ्या शरीरामध्ये शेवटचा श्वास असेपर्यंत सुनील तटकरे समोर कधी हा महेंद्र थोरवे झुकणार नाही. मला संपवायची भाषा केली त्यांनी परवा, डास मारला नाही म्हणे, आणि याच्यावरती अनेक इंडियन पिनल कोड प्रमाणे अनेक गुन्हे आहेत. अरे मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, मी चुकीची कामं नाही केली, पण ज्या ज्या वेळेस बाळासाहेबांनी आम्हाला रस्त्यावर उतरायला सांगितलं त्या त्या वेळेस रस्त्यावर उतरून आम्ही अनेक केसेस अंगावर घेतल्या. त्या शिवसेनेसाठी होत्या, हिंदुत्वासाठी होत्या, तुझ्यासारख्या भ्रष्टाचारासाठी नव्हत्या. तू आमच्या काय केसेस काढ? आम्ही कोणाच्या मनुष्यवधाचा गुन्हा केलेला नाही, कुठल्या महिलेसंदर्भात चुकीचं वक्तव्य केलेलं नाही, मग तू आमच्यावर अशा पद्धतीचे गुन्हे, आमचे गुन्हे आहेत ते राजकीय आहेत. चुकीच्या पद्धतीने माझ्यावर एक गुन्हा त्या ठिकाणी दाखल केला तो सुनील तटकरेंच्या आशीर्वादाने झालेला होता. आणि म्हणून या ठिकाणी मी शिवसैनिक म्हणून काम करत आलेलो आहे. म्हणून अशा पद्धतीच्या चुकीच्या पद्धतीच्या वल्गना या मतदारसंघाची जनता कदापि खपून घेणार नाही. मी बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून काम करत असताना प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलं. तटकरे साहेब, तुम्हाला बोलायचंच होतं या ठिकाणी येऊन, तर खोपोलीच्या विकासावर बोलले असतं तर मला फार आनंद झाला असता. आपली मुलगी पालकमंत्री सुद्धा होती, मी त्यावेळेस आमदार म्हणून होतो, परंतु ज्या ज्या वेळेस विकास कामं आपण या ठिकाणी आणायला गेलो हे आडवे यायचे. कोणताही विकास या मतदारसंघामध्ये मी आमदार असताना आला नाही पाहिजे हा प्रयत्न सुनील तटकरेंनी वेळोवेळी त्या ठिकाणी केलेला आहे. आम्ही त्या ठिकाणी कर्जतचं हॉस्पिटल आणण्याचा, 200 बेडचं हॉस्पिटल आणण्याचा प्रयत्न केला. राजेश टोपे त्यावेळेस आरोग्यमंत्री होते, एकही प्रस्ताव त्यावेळेस सुनील तटकरे आमचा मंजूर करून दिलेला नाही. आणि आज या ठिकाणी येऊन सांगताय की खोपोलीला आम्ही बचत गट भवन या ठिकाणी उभारलं. अरे मागच्या 2.5 वर्षामध्ये पण आपली मुलगी त्या ठिकाणी महिला बालकल्याण मंत्री होती, तेव्हा आपल्याला सुचलेलं नाही. फक्त खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, आश्वासन त्या ठिकाणी द्यायचे, पण कोणतंही काम त्या ठिकाणी भरीव त्या ठिकाणी करायचं नाही. हा एकमेव त्यांचा त्या ठिकाणचा संपूर्ण रायगड जिल्ह्यातला असणारा धंदा आहे. आणि म्हणून माझी खोपोलीकरांना या ठिकाणी विनंती आहे, या 5 वर्षामध्ये जो विकास मी या मतदारसंघामध्ये संपूर्ण केलेला आहे त्या विकासाच्या बळावर मी त्या ठिकाणी आपल्याला मत मागायला उभा आहे.
ना आपल्याला तर सगळ्या गोष्टीची कल्पना आहे की कशा पद्धतीचं विजन या संपूर्ण मतदारसंघाचं, खोपोली शहराचं आपण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. अनेक कामे अजून भविष्यकाळामध्ये खोपोली शहराची मला या ठिकाणी करायची आहेत. यासाठीच आपल्याला खोपोलीची नगरपालिका ही आपल्याकडे असणं ही काळाची त्या ठिकाणी गरज आहे. सुनील तटकरे असंही सुद्धा म्हणाले, एक मुद्दा राहून गेला की मी या ठिकाणी परिवर्तन आघाडीचा सुधाकर घारे याला म्हणे मी दमदार आमदार म्हणून निवडून दिला असतो. अरे या परिवर्तन आघाडीचं तुम्ही सांगणाऱ्या दमदार आमदाराचं याचा सातबारा काढा, मनुष्यवधापासून सगळे गुन्हे याच्या अंगावर त्या ठिकाणी आहेत आणि मग त्याला दमदार आमदार करणार सुनील तटकरे ते चालणार आहे त्या ठिकाणी. आणि शिवसेनेच्या केसेस घेऊन महेंद्र थोरवे उभा आहे ते त्याला सहन होत नाही. असो, त्याचं त्याला लखलाभ त्या ठिकाणी. परंतु मी या ठिकाणी जाहीरपणे खोपोलीच्या जनतेला नम्र आव्हान या ठिकाणी करतो, माझ्या व्यापारी बांधवांना सुद्धा या ठिकाणी नम्र आव्हान करतो की आपण ज्या पद्धतीचा विकास या संपूर्ण 5 वर्षामध्ये आम्ही या ठिकाणी केलेला आहे त्या विकासाला आपण मत द्या. आपलं मत आपण आपल्या मुलांच्या भविष्याला द्या. आपलं मत आपण भविष्याला आपलं मत देऊन या ठिकाणी आपण महायुतीचे उमेदवार आपल्याला विजयी करायचे. आज आपल्या सगळ्या व्यापारी बांधवांना सुद्धा कल्पना आहे की नरेंद्रजी मोदी साहेबांनी GST मध्ये कपात केली, त्याच्यामध्ये सुद्धा व्यापाऱ्यांचा आपला बऱ्याचशा लोकांचा याच्यामध्ये प्रॉफिट झाले होत आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने अनेक निर्णय मोदी साहेबांनी महत्त्वाचे निर्णय या संपूर्ण देशासाठी, देशांच्या नागरिकांसाठी, व्यापाऱ्यांसाठी, प्रत्येक समाजाच्या घटकासाठी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि म्हणून आपल्याला महायुतीचा भगवा या ठिकाणी फडकवण्यासाठी मी सर्व खोपोलीकरांना या ठिकाणी जाहीर आव्हान करतो की येत्या 2 डिसेंबरला मतदान या ठिकाणी होणार आहे ना आपण साऱ्यांनी धनुष्यबाण आणि कमळ या दोन्ही निशाणीसमोरील बटन दाबून महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करावं असं जाहीर आव्हान खोपोलीकरांना मी या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा.